बेडग तालुका मिरज येथेभिमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं वीर शिवा काशीद यांना विनम्र अभिवादन. बेडग तालुका मिरज येथील भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं शनिवार दिनांक तेरा जून रोजी संस्थेच्या कार्यालयामध्ये नरवीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आलं. तर यावेळी प्रथम कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन नरवाड गावचे विकास सोसायटीचे संचालक महेश शंकर कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रतिमेचं पूजन बेडग गावचे उद्योजक संजय बाबा जाधव व नरवाड गावचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंद सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सागर अशोक माळी, राजसिंग सजेशन राजपूत हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे खजिनदार श्रीकांत कोळी यांनी केलं. तर मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे यांनी केले. तर शेवटी आभार संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण सरोदे यांनी मानलं. यावेळी उपस्थित मान्यवर प्रज्योत कांबळे, वर्षा शिंदे, कैलास कांबळे, राधा कांबळे, दीक्षा कांबळे, काजल कांबळे, धनश्री कोळी, राजाराम पुणेकर, हनुमंत जगताप तसेच मोठ्या संख्येने संस्थेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.